नमस्कार मित्रांनो, सध्या शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे यांच्यावरती संशयाची सुई सध्या एका गोष्टीमुळं निर्माण केलेली आहे किंवा झालेली आहे. आदित्यजी ठाकरे यांच्यावरती सध्या दिशा सलियन प्रकरणामध्ये सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी बोट ठेवण्यास सुरुवात केलेली आहे. दिशा सलियन आणि सुशांत सिंग राजपूत यांचे ज्यावेळेस मृत्यू झाला तो मृत्यू नसून ते एक हत्या अशा पद्धतीची सुद्धा संशय आणि तशा पद्धतीची टीकासुद्धा करण्यात आल्या. त्यानंतर अनेक गोष्टी झाल्या आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं त्यावेळेस सरकार होतं, त्यानंतर महायुती आली. त्यावेळेस महायुतीच्या नेत्यांनी विरोधामध्ये प्रचंड रान उठवलं होतं. नारायण राणे असतील, नितेश राणे असतील, निलेश राणे असतील यांनी तर प्रचंड प्रमाणामध्ये पुरावे आणि सर्व गोष्टी देण्याची सुद्धा त्या ठिकाणी तयारी दर्शवली होती. मुळात आदित्य एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे रामदास कदम यांनी तर असं म्हटलं की नारायण राणे यांना शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी फोन करून दिशा सलियन किंवा सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये न बोलण्याची विनंती केली होती, त्यामुळं कुठेतरी या आरोपामध्ये तथ्य आहे असं त्या ठिकाणी रामदास कदम यांनी बोल बोललं होतं. परंतु मुळामध्ये हे प्रकरण वगैरे सध्या नवीन पद्धतीनं पुन्हा उघडण्याचं कारण म्हणजे दिशा सलियन यांचे वडील यांनी कोर्टामध्ये सध्या पिटिशन दाखल केलेले आहे आणि त्यामध्ये त्यांनी आपल्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रेशर होतं असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर दिशा सलियन प्रकरणामध्ये त्यांचे वकील ओझा यांनी असं म्हटलेलं आहे की दिशाच्या अंगावरती कोणत्याही प्रकारची जखम नव्हती आणि तिचा मृत्यू नसून ती एक हत्याच आहे अशा पद्धतीने सुद्धा त्या ठिकाणी ओझा यांनी म्हटलेलं आहे. हे सर्व असतानाच त्या ठिकाणी आदित्य ठाकरे यांना घेरण्याचा प्रयत्न होतोय का किंवा अशा पद्धतीचे खोटे आरोप करून त्यांची मानहानी करण्यात येते का असं सुद्धा सध्या अनेक बोला बोललं जाते. कारण ह्या प्रकरण होऊन जवळजवळ पाच वर्षे झाली, कोरोनाच्या दुसऱ्या लाटेच्या आसपास ह्या गोष्टी घडल्या होत्या. त्यानंतर पुन्हा ह्या गोष्टी उकरून काढण्यामध्ये काय म्हणजे काय कारण असेल? जर का हे याच्यामध्ये आदित्य ठाकरे यांचा जर का हात असेल तर याची योग्य चौकशी होऊन अगोदरच याचा निकाल का लावला गेला नाही किंवा भारतीय जनता पार्टीचं अडीच वर्ष जर महाविकास आघाडीची सोडता बाकीच्या ठिकाणी महायुतीचं सरकार होतं, मग महायुतीचं सरकार असल्यामुळं त्या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये पुरावे गोळा करून त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आरोप का सिद्ध करू शकले नाहीत? सोयीचं राजकारण करून महायुती आदित्य ठाकरेंना किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला अडचणीत आणू इच्छित आहे का, असं सुद्धा प्रश्न सध्या निर्माण केले जात आहेत. मुळात आदित्य ठाकरे हे जर का याच्यामध्ये यांच्याविषयी थोडं संशय असेल किंवा आरोप जर असतील किंवा काही पुरावे असतील तर ते नक्कीच सर्वांच्या समोर आणून त्याची न्यायालयीन चौकशी होणे गरजेचे आहे. परंतु विना पुराव्याचे एखाद्याचे डिफेमेशन किंवा बदनामी करणंसुद्धा अत्यंत चुकीचं आहे.
परंतु या सर्व प्रकरणामध्ये दिशा सलियन असेल किंवा सुशांत सिंग असतील यांचे जर का कोणी जाणीवपूर्वकरित्या त्यांनी त्यांचा मृत्यू घडवून आणला असेल तर शिक्षाही नक्कीच झाली पाहिजे. परंतु त्या शिक्षेमध्ये खरंच त्या जे नावं घेतली जात आहेत त्यांचा आरोप आहेत का, त्यांचे दोष आहे का, हे सुद्धा सत्यता पडताळून पाहिली पाहिजे. कारण राजकारणामध्ये करिअर उभारण्यास अनेक वर्ष जातात, अनेक दशकं निघून जातात आणि त्यानंतर कष्टानं राजकीय करिअर उभारतं. फक्त आपल्याला विरोध नको म्हणून कोणत्याही व्यक्तीचा त्या ठिकाणी बदनामी हे नको व्हायला, चांगल्या पद्धतीनंच त्या ठिकाणी सर्व गोष्टी न्याय झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे खरंच दोषी आहेत का, किंवा हे दिशा सालियनच्या वडिलांनी जे कोर्टामध्ये गेलेले आहेत त्यांचे आरोप सत्य वाटत आहेत का? कमेंटच्या माध्यमातून आपणास तुम्ही कळू शकता.